नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण योजना या अंतर्गत सरकारने लाडक्या बहिणींना 1 लाख रुपये डायरेक्ट खात्यावर जमा करण्याचे ठरवले आहे. ज्या महिलांना आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी 1 लाख रुपये कर्ज योजना ची स्कीम महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळत होते, पण आता या योजनेला नवीन आयाम देण्यात आला आहे. राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे पात्र महिलांना मुंबई बँकेकडून 1 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे आणि हे सगळं 0% व्याजदराने. एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या कल्याणासाठी राबविण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेमुळे कोट्यवधी महिला थेट सरकारी योजनेशी जोडल्या गेल्या आहेत आणि अनेक महिलांनी या पैशाचा वापर करून स्वतःचे छोटे व्यवसाय सुरू केले आहेत. राज्य सरकारने महिलांच्या उद्योजकतेच्या चालना देण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी एक नवीन पाऊल उचललेले आहे. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी या नवीन योजनेची घोषणा करताना सांगितले की, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता व्यवसायासाठी 1 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. या योजनेची सर्वात मोठी वैशिष्ट्ये म्हणजे या कर्जावर कोणताही व्याज आकारला जाणार नाही. पूर्वी महिलांना असेच कर्ज 9% व्याजदराने मिळत होते, परंतु आता सरकारने हा व्याजदर पूर्णपणे काढून टाकला आहे. हे व्याज सरकारच्या विविध महामंडळाच्या योजनांमार्फत भरले जाणार आहे. सरकारने या योजनेसाठी 4 प्रमुख महामंडळाची नियुक्ती केली आहे, जे महिलांच्या व्याजाचा परतावा करतील. हे महामंडळ आर्थिक विकासाच्या विविध योजनांमार्फत महिलांना मदत करते. OBC महामंडळ मागासवर्गीय समुदायातील महिलांसाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. भटक्या विमुक्त जाती विकास महामंडळ भटक्या विमुक्त जमातीतील महिलांच्या विकासासाठी कार्यरत आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आई योजना पर्यटन क्षेत्रात महिलांच्या सहभागासाठी प्रोत्साहन देते. या सर्व महामंडळांतर्फे लाभार्थी महिलांना 12 टक्क्यांपर्यंतच्या व्याजदराचा परतावा दिला जातो, ज्यामुळे महिलांना प्रत्यक्षात कोणताही व्याज भरावा लागणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय लागते? तर महिला पूर्वीपासूनच लाडकी बहीण योजनेत नोंदणी केलेली असावी. जर तुम्ही आधीपासून या योजनेच्या लाभार्थी आहात तर तुम्ही या नवीन कर्ज योजनेसाठी पात्र आहात. या योजनेअंतर्गत 5 ते 10 महिला एकत्र येऊन सामूहिक व्यवसाय सुरू करतील तर त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया काय असणार आहे? जर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुम्ही पुढील प्रक्रिया फॉलो करा. सर्वप्रथम तुमच्या जवळच्या मुंबई बँकेच्या शाखेत भेट द्या. बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुमच्या व्यवसायाची संपूर्ण माहिती आणि योजना सादर करा. बँकेकडून तुमच्या व्यवसायाची पूर्ण तपासणी केली जाईल. तुमची व्यवसायाची योजना व्यवहार्य वाटल्यास आणि तुम्ही सर्व अटी पूर्ण केल्यास तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत कर्ज मंजूर केले जाईल. लाभार्थी संख्या: मुंबई शहरात सध्या सुमारे 12 ते 13 लाख महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. यापैकी जवळपास 1 लाख महिला आधीपासूनच मुंबई बँकेच्या सदस्य आहे.
राधा वल्लभ श्री हरिवंश.
या सर्व महिलांना या नवीन कर्ज योजनेचा लाभ घेण्याची संधी उपलब्ध आहे. सरकारचा हा निर्णय लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. योजनेचे फायदे: या योजनेमुळे महिलांना अनेक फायदे होतील. त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल मिळेल. व्याजाचा भार नसल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक ताण येणार नाही आणि स्वावलंबी होऊन ते आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नात योगदान देऊ शकतील. हे सगळं महिलांच्या सामाजिक स्थितीत सुधारणा घडवून आणेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 2025 अंतर्गत महिलांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आता केवळ दरमहा 1500 रुपयाची मदत नाही, तर व्यवसायासाठी 1 लाख रुपयांचे कर्जही शून्य व्याजदरावर मिळत आहे. या योजनेचा सदुपयोग करून राज्यातील महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ शकतात आणि स्वावलंबी बनू शकतात. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तिथे पण तुम्ही जाऊन व्हेरीफाईड करू शकता. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या आणि योजनेच्या अपडेटसोबत.